काल नवी मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा समाजाच्या विशाल जनसागराला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सामोरे गेले, eknath shinde. आदल्या रात्रीच केलेल्या घोषणेनुसार मनोज जरांगे पाटलांच्या सगळ्या मागण्या तत्वतः मान्य करत त्यानुसार एक अध्यादेश काढण्यात येणार असल्याची घोषणा झाली. त्या अध्यादेशाचा मसुदा वाशीच्या त्या छोटेखानी सभेत जरांगे पाटलांना देण्यात आला. मित्रो, या अध्यादेशाद्वारे खरंच मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे का हा प्रश्न जरी अनुत्तरित राहिलेला असला तरी मराठ्यांचं नेतृत्व करणाऱ्या जरांगे पाटलांनी मागणी केलेल्या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनासारख्या घडल्याचं एक समाधान मराठा समाजाला लाभलं, हेही नसे थोडके. यात कोणकोणत्या गोष्टी आहेत तर सगळ्यात आधी जरांगे पाटलांची OBC प्रमाणपत्रांबाबतची, सगळे सोयऱ्यांनाही त्यांच्या त्या प्रमाणपत्रांचा लाभ मिळण्यासंदर्भातली मागणी, जो क्लॉज आधीच्याही रूलबुकमध्ये आहे. एखाद्याला जर जातीचं प्रमाणपत्र मिळालं तर त्याच्या प्रमाणपत्रावर त्याचा भाऊ, चुलत भाऊ, म्हणजे वडिलांचा असेल तर मुलाला, चुलत्याला, भावाच्या मुलाला, अशा रक्ताच्या नात्यांमधल्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र दिलं जातं. आता यात नवीन काय घडलं तर हे सोडा, पण ही मागणी नव्यानं का केली गेली याचा जरा विचार करा. कालच्या त्या अभूतपूर्व अशा मेळाव्यानंतर एक त्रयस्थ माणूस किंवा एक राजकीय विश्लेषक म्हणून या घटनेकडे पाहायचं झालं तर जाणवतंय, स्पष्ट जाणवतंय की या आंदोलनादरम्यान काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत, त्या गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणावर दूरगामी परिणाम घडवणाऱ्या असणार आहेत. काय आहेत या गोष्टी हेच आपण आज या व्हिडिओतून अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. महाराष्ट्रात भाजपा रुजली वाढली ती माळी, धनगर, वंजारींच्या पाठबळावर. अर्थात जो सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग केला गेला होता ज्याला माधव असं नाव दिलं गेलं होतं. अर्थात मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी. सुरुवातीला ब्राह्मण बनियांचा पक्ष म्हणून ओळख असलेल्या भाजपानं माधव प्रयोगातून महाराष्ट्रातल्या OBC मतांना आपल्या जवळ आणलं. मराठा समाज हा या आधीही फारसा भारतीय जनता पक्षाच्या जवळ नव्हता आणि आजही तेवढाच फटकून आहे. त्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्राचे कटसम्राट काका हे मराठा जनमत भाजपा नेतृत्वाच्या अर्थात देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात कसं तयार होईल हेच पाहत होते. त्यात ते बऱ्यापैकी यशस्वी झालेत असं म्हणता येईल. ब्राह्मण devendra fadanvis आपल्याला काय न्याय देणार असं म्हणत असताना त्यांनीच त्यांच्या सरकारच्या काळात मराठ्यांना आर्थिक निकषांवर आरक्षण मिळवून दिलं होतं हे आपण विसरतो. पण ते पुढे महाविकास आघाडीच्या नादानपणामुळं कोर्टात टिकलं नाही. Rest is a history.
फडणवीस हे प्रचंड मुत्सद्दी आणि मुरब्बी राजकारणी असले तरी राज्यातल्या बहुसंख्य समाजाच्या मानसिकतेमुळे विरोधी पक्ष ऐनवेळी जातीय समीकरणं मांडून भारतीय जनता पक्षाला एक हाती सत्ता मिळण्यापासून रोखत आलाय. त्यामुळे केंद्रात एक असा संदेश गेला होता की महाराष्ट्राचं नेतृत्व करायला एखादा मराठा नेताच हवाय. शिवसेनेत फूट पाडून एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन त्यांना अचानक राज्याचा मुख्यमंत्री बनवल्याचं भासवून खरं तर शिंदे हे मुख्यमंत्री पदाच्या बोलीवरच शिवसेना सोडून भाजपासोबत आले होते. ही काही अचानक लागलेली लॉटरी वगैरे नव्हती. या संदर्भातली बोलणी ही थेट अमित शहांच्या मार्फत पंतप्रधानांसह झालेली असल्यानं एकनाथ शिंदे हे मान वाकडी करून दाढीवर हात फिरवत निर्धास्त बसले होते. त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या घोषणेनं देवेंद्रजींचा चेहरा मात्र क्षणभर का होईना पडला होता. पण हा आतबट्ट्याचा व्यवहार भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं का केला होता याचा उलगडा कालच्या घटनेनंतर झालाय. यात अनेक कंगोरे आहेत. एकतर भाजपाला वर्षानुवर्ष हवा असलेला मराठा स्ट्रॉंगमॅन एकनाथ शिंदेच्या रूपानं मिळाला हे स्पष्ट झालं. आता तुम्ही म्हणाल शिंदे तर शिवसेना हा त्यांचा स्वतंत्र पक्ष घेऊन उभे आहेत, मग शिंदे भाजपाचे मराठा स्ट्रॉंगमॅन कसे? जरा विचार करा. आपल्यासोबतच्या अवघ्या 40 आमदारांच्या जोरावर शिंदे CM बनू शकले असते का? यातल्या कित्येकांना थेट देवेंद्रजींनी फोन करून गुवाहाटीला धाडलेलं आहे. यात दीपक केसरकरांपासून उदय सामंतांपर्यंत अनेक नावं आहेत. हे बंड पूर्णतः भाजप पुरस्कृत होतं हे स्वतः शिंदेंनी सभागृहात स्पष्ट केलंय. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या त्यानंतरच्या बहुतेक चाली या भाजपच्या निर्देशानुसारच खेळल्या गेल्या होत्या. आज मात्र एकनाथ शिंदे आपलं स्वतंत्र अस्तित्व दाखवण्यासाठी जोरदार मेहनत घेत आहेत. त्यांच्यातले अनेक गुण त्यांना या राज्याचा आजवरचा सर्वाधिक जनताप्रिय मुख्यमंत्री, सर्वाधिक ॲक्सेसेबल CM म्हणून सिद्ध करत आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांना हाताळलंय, मग ते त्यांच्या विश्वासू माणसांच्या मंगेश चिवटेच्या मदतीने असो की बच्चू कडू आणि मंत्री उदय सामंत यांच्या मदतीने असो, कुणाच्याही मदतीने असो, एकनाथ शिंदे हे मराठा समाजातले नवे स्ट्रॉंगमॅन म्हणून उदयास आलेले आहेत हे नक्की. आज मराठा समाज त्यांच्यावर विश्वास ठेवायला तयार झालेला आहे. ते आज मराठ्यांचे आश्वासक राजकीय नेते बनले. आता शिंदे हे भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाच्या शब्दाबाहेर नाही आहेत आणि त्यामुळं हा फायदा अप्रत्यक्षरित्या भारतीय जनता पक्षालाच होणार आहे हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, ज्या गोष्टी काल मान्य केल्या त्या याआधी करता आल्या असत्या, पण हे आंदोलन उत्तर महाराष्ट्रभर फिरवत फिरवत मुंबईच्या दारावर आणून अगदी पीक पॉईंटला नेऊन त्यावर स्वार होण्यात एकनाथ शिंदे यशस्वी ठरले. कटसम्राट बारामतीकर काकांचा प्लान तर होता हे भगवं वादळ मुंबईत घुसवायचं आणि मुंबईची वाताहत करून टाकायची. एकतर mira road एक प्रकरण अजून खदखदतंय. कायदा सुव्यवस्था ही मोठी जिकरीची बाब बनलेली आहे या शहरात. त्यात लाखो मराठा आंदोलक मुंबईत घुसले तर त्याआडून राजेश टोपे गँग जी आहे ना, त्या राजेश टोपे गँगकडून काहीतरी अनुचित प्रकार घडवायचा जो घड्याळबाबांचा डाव होता तो शिंदेंच्या मदतीनं फडणवीसांनी उधळून लावला. त्यांनी प्रॉपर सेटिंग करून हे वादळ वाशीतच रोखलं. त्यासाठी मुंबईचे, नवी मुंबईचे, ठाण्याचे पोलीस कमिशनर, चीफ सेक्रेटरी राज्याचे सगळ्यांनाच त्यांनी कामाला लावलं होतं. या आंदोलनामुळं मोठ्या प्रमाणातले मराठा मतदार हे फडणवीसांच्या विरोधातल्या सातत्यपूर्ण विखारी प्रचाराला बळी पडलेत हे निश्चित, आणि त्यामुळे ते भाजपापासून तुटलेत हेही निश्चित. असं असलं तरी ते शिंदेंच्या शिवसेनेकडे वळवले गेले हे तुम्ही विसरताय. सध्या हा गट म्हणजे भाजपाची बी टीम म्हणूनच ओळखला जातो. शरद पवारांनी प्रयत्नपूर्वक वेगवेगळ्या प्रसंगांच्या माध्यमातून भाजपाला maratha Aarkshan विरोधी बनवण्याचा एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. त्यात भुजबळांनी ओबीसींचा कैवार घेत मुळात अस्तित्वातच नसलेला मराठा ओबीसी झगडा लावून दिलाय, वाद लावून दिलाय. पण भुजबळ असोत की sharad pawar, त्यांचे छुपे अजेंडे हे लोकांना आता चांगले ज्ञात झालेले आहेत. त्यामुळे भाजपाचा मूळ आधार असलेला ओबीसी मतदार हा भाजपाच्या आणखीन जवळ आलाय. हा वाद सुरू झाला, ओबीसी भाजपच्या जवळ आले. राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे जणू मराठा आंदोलन आणि व्यक्तिशः manoj jarange patil यांना खिजगणतीतच घेत नव्हते. त्यात त्यांनी आंदोलनाच्या दरम्यान केलेल्या बेताल वक्तव्यांमुळे आता दादांच्या ताब्यात असणाऱ्या राष्ट्रवादीच्या एका गटाला मतदानात झटका बसण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आता राहता राहिला प्रश्न तो शिल्लक गटप्रमुख उद्धव ठाकरे यांचा. त्यांनी मावा आघाडीचा मुख्यमंत्री म्हणून जेव्हा त्यांना शक्य होतं तेव्हा maratha Aarkshan टिकवण्यासाठी एक चांगला वकील देणं तर दूर, याचिकेतल्या महत्त्वाच्या कागदपत्रांचं भाषांतर करून कोर्टाला सादर करण्याचं साधंसं कामही केलं नव्हतं. ही बाब अभ्यासू मराठा आंदोलकांना आजही खटकते. त्यामुळे जरांगे पाटलांना आंतरवली सराटीत जाऊन भेटण्यापलीकडं उद्धवजी आणखी काही करू शकले नाहीत आणि त्यांना मराठा आंदोलकांनी फारसं खिजगणतीत घेतलं देखील नाही. त्यामुळे या आंदोलनातून उबाठा गटाला कुठलाच राजकीय फायदा मिळवता आलेला नाही. कटसम्राट sharad pawar यांना मात्र या आंदोलनातून बरंच काही साध्य करायचं होतं. ते सातत्यानं फडणवीसांना मात देण्यासाठी, त्यांच्या नावावर बिलं फाडण्यासाठी टपलेले होते. पण 100 sharad Pawar is equal to 1 Fadnavis असं समीकरण असल्यानं मुत्सद्देगिरीत देवेंद्रजी पवारांना टपली मारून पुढे निघून गेले. महाराष्ट्राच्या राजकारणात पवारांना पवारांच्या स्टाईलने धोबीपछाड देणारा एक नेता मागच्या 10 वर्षात आपली दखल घ्यायला लावतोय, तो म्हणजे देवेंद्र गंगाधर पंत फडणवीस. त्यामुळे मित्र हो, कालचा नवी मुंबईतला सगळा सिनेरिओ आपण पाहिलात. त्यात पडद्यावर सगळे दिसत होते, जरांगे होते, CM होते, राज्याचे चीफ सेक्रेटरी होते, पोलीस कमिशनर होते, आमचा मित्र मंगेश चिवटे देखील होता. पण पडद्याआड devendra fadanvis होते हे ना त्या कोणाच्या लक्षात आले ना कोणी नोटीस केले. खरा सूत्रधार तर मुंबईत सागर बंगल्यावर बसला होता.
मित्रो, हे आहे एका संघ स्वयंसेवकाचं राजकारण जे बारामतीकर काकालाही भारी पडलेलं आहे. माझ्या मताशी सहमत असाल तर ठोका एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.